नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. उद्या एक जूनपासून राज्यात पाऊस काही ठिकाणी सुरुवात होणार आहे. सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर उद्या एक जून, उद्या सांगलीचा काही भाग, सोलापूर, लातूर, बीडचा काही भाग या ठिकाणी तुरळक ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर विजांच्या कडकडासह पाऊस होऊ शकतो. यानंतर मान्सूनपूर्व पाऊस लवकरच जोर पकडणार आहे. म्हणजेच तीन जूनपासून पावसाला सुरुवात होईल. काही ठिकाणी तर उद्यापासूनच पाऊस सुरू होईल, पण त्या पावसाला व्याप्ती आणि तीव्रता ही थोडी कमी असेल आणि काही भागातच हा पाऊस असेल. पण तीन जूनपासून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूरचा काही भाग म्हणजेच तीन जूनपासून ते नऊ जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजेच फक्त विदर्भ वगळता विदर्भात देखील पाऊस राहील, पण मोजक्या ठिकाणी राहील. पण मराठवाडा, कोकण किनारपट्टी, मुंबई आणि सांगलीचा काही भाग या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहील. हा मान्सून पूर्व पाऊस आहे. मराठवाड्यात या ठिकाणी या पावसात विजांचा कडकडाट सुद्धा होऊ शकतो. पण तीन जून ते आठ जून दरम्यान कोणत्या जिल्ह्यात पावसाचा समावेश आहे हे अपडेट आपण डिटेल माहिती पाहूयात. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडचा काही भाग या ठिकाणी, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहील. आणि सोलापूरचा काही भाग, इकडं आपल्या सांगलीचा काही भाग, कोल्हापूर, रत्नागिरी, नगरचा काही भाग, पुण्याचा काही भाग, अहमदनगर या ठिकाणी देखील पाऊस राहील. आणि विदर्भाचा अंदाज पाहिला तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी, अकोला या ठिकाणी तुरळक प्रमाणात स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.